नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. निवडणुकी विशेष या कार्यक्रमामध्ये आज आपण या ठिकाणी एक विशेष मुलाखत घेतोय. खरं म्हणजे ना टीका ना टिप्पणी, पंचवीस मेहकर विधानसभा मतदारसंघाचं व्हिजन मांडण्यासाठी बोला उमेदवार या सदरामध्ये आपण आज ज्यांची मुलाखत घेतोय त्यांचं नाव आहे नागवंशी संघपाल पन्हाड, की जे प्रॉपर सुलतानपूरचे आहेत. त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, उमेदवारी च्या संदर्भातलं त्यांचं व्हिजन काय, मतदारसंघामधलं त्यांच्या व्हिजन काय, या सर्व विषयी आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेतोय. नमस्कार भाऊ. भाऊ, बोला उमेदवार या सदरामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही हे जे व्हिजन आहे आपला, तो व्हिजन मी जाणून घेणारच आहे, परंतु राजकारणामध्ये तुमची सुरुवात केव्हापासून झाली आणि कशी झाली?
राजकारणामध्ये साधारणपणे दोन हजार सहापासून विद्यार्थी दशेपासून माझी भारिप बहुजन महासंघ जे आजची वंचित बहुजन आघाडी
हां,
दोन हजार सहापासून सुरुवात झाली.
अच्छा. तर सुरुवात जी झाली ते एक पदाधिकारी म्हणून झाली की कार्यकर्ता म्हणून सुरुवात झाली?
सुरुवात ही कार्यकर्ता म्हणून झाली. सुरुवातीला सामाजिक काम होतं सुरुवातीला ग्राउंड लेवलला.
अच्छा, हां, अच्छा.
त्यानंतर त्या कार्याची दखल घेऊन तालुका अध्यक्षपदी माझी निवड झाली.
अच्छा.
जवळपास दोन हजार सोळामध्ये.
अच्छा.
परंतु त्या अगोदरसुद्धा जे काही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा तालुका कार्यकारिणी असतील, मला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलेच ते कामं करत होते.
हां, हां, अच्छा.
माझं म्हणजे त्या पद्धतीनं माझं काम होतं, त्या पद्धतीनं वजन होतं.
अच्छा. तर भाऊ, या एकंदरीत जे पद तुम्हाला मिळाले त्या पदाच्या माध्यमातून सामाजिक जे कार्य आहे ते कोणकोणत्या प्रकारचं कार्य तुम्ही केलं?
सामाजिक कार्यामध्ये सुरुवात माझी जवळपास त्या ठिकाणी सुलतानपूरपासून जर सांगायचं झालं म्हणजे सुलतानपूरचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वाटिका आहे त्या ठिकाणचं अतिक्रमण असेल, स्मशानभूमीचे काही मुद्दे असतील, स्मशानभूमीचे रस्त्याचे मुद्दे असतील, त्या ठिकाणी विहाराचे काही कामं असतील, त्या माध्यमातून सामाजिक कार्यक्रम करत करत इथपर्यंत पोहोचण्याचा.
हां, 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 अच्छा. म्हणजे कार्यकर्ता म्हणून तुमची सुरुवात झाली, सामाजिक कार्यामध्ये तुम्ही ऍक्टिव्ह झाले, मग प्रत्यक्ष राजकारणामध्ये तुमची एंट्री कशी झाली, केव्हा झाली?
बिलकुल. सामाजिक काम करत असताना त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच चळवळीचं त्या ठिकाणी एक वेळ होता, कारण की आमचे काका माजी तालुका अध्यक्ष दिवंगत डी बी घेवंदे
हां, हां,
यांचा एक वारसा लाभलेला, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हाताला धरून मी या ठिकाणी चळवळीला आलो आणि त्यातूनच समोर राजकारणामध्ये सक्रिय झालो.
अच्छा,
कारण की जोपर्यंत आपण सामाजिक काम करतो, परंतु सामाजिक काम जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं बा जा आणि सत्तेचे चाबी आपल्या हातामध्ये घ्या, म्हणजे कुठंतरी आपण सत्तेमध्ये गेलो पाहिजे, राजकारणामध्ये गेलो पाहिजे असं लक्षात आलं.
हां, हां, हां.
तेव्हापासून हळूहळू त्या ठिकाणी राजकीय प्रवास सुरू झाला.
अच्छा, मग सत्तेची चावी या अगोदर कुठे घेतली तुम्ही?
या
ग्रामपंचायतला वगैरे तुम्ही लढलेत का?
बिलकुल ग्रामपंचायतला मी दोन हजार सतरामध्ये स्वतः सरपंच पदाचा उमेदवार म्हणून लढलो.
हां
त्यामध्ये अतिशय अल्पशा मतांमध्ये दुसऱ्या नंबरवर मी राहिलो, चारशे मतांत पराभूत झाला आणि त्याच पॅनलचे जवळपास पाच ते सहा सदस्य मी निवडून आणले दोन हजार सतरामध्ये.
हां अच्छा.
आणि सध्या दोन हजार बावीसच्या सार्वत्रिक ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी स्वतःसह त्या ठिकाणी आठ सदस्य निवडून आणले.
हां अच्छा, म्हणजे ग्राउंड लेवलला तुम्हाला संघटन करण्याचा एक अनुभव आहे, एक समाजकार्याचा अनुभव आहे आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता मेहकर विधानसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढणार आहात.
त्या बिलकुल बिलकुल
तर एक व्हिजन काय मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने तुमचं व्हिजन आपल्या मतदारांसमोर तुम्ही व्यक्त करा.
बिलकुल बिलकुल. विजन असं आहे की जो मत आपला जो मेहकर आणि लोणार मतदारसंघ आहे, आपण या ठिकाणी मराठवाड्याच्या बाउंड्रीवर आहे आपला मेहकर आणि लोणार तालुका. जर आपण बघितलं तर आपल्या ताल मतदारसंघामध्ये लोणार हे जगातलं खाऱ्या क्रमांक तिसऱ्या क्रमांकात सरावर आहे जगातलं.
तुमचं व्हिजन काय नेमकं?
तर तेच सांगतो मी विजन की ज्या पद्धतीने लोणार सरोवराचा विकास व्हायला पाहिजे गेल्या पस्तीस वर्षापासून आपण बघतो
हा हा तर तो विकास कसा आहे तुमच्या मनामध्ये, कसा व्हायला पाहिजे, म्हणजे कसा पाहिजे?
की त्या ठिकाणी जे नागरिक त्या ठिकाणी लोणार शहरामध्ये राहतात त्यांना आज दोन दोन तीन तीन महिने नळाला पाणी येत नाही. त्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे तिथल्या रहिवाशांना.
म्हणजे पाण्याची सुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार, याशिवाय कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देणार?
खूप बिलकुल. ते त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे बाहेरून येणारे पर्यटक आहेत त्यांना त्या ठिकाणी राहायची व्यवस्था नाही.
अच्छा, एम टी डी सी आहे तिथे माझ्या माहितीनुसार, तर मग याशिवाय कुठली व्यवस्था अपेक्षित आहे समजा तुम्हाला तुमच्या व्हिजनमध्ये?
ते एम टी डी सी आहे, परंतु विजनमध्ये की व सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी शौचालय असतील, मूत्रीघर असतील किंवा पाण्याची व्यवस्था असेल. उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी आपण आज जर बघितलं सध्या तिथं त्या बस स्टॉपचं काम चालू आहे. आत्तापर्यंत तिथं व्यवस्थित बस स्टॉपसुद्धा नव्हतं, आता सध्या चालू आहे काम बस स्टॉप त्या ठिकाणी.
अच्छा, म्हणजे छान असं बस स्टॉप तुमचे एक व्हिजनमध्ये आहे.
हां बिलकुल.
पुन्हा व्हिजन कोणतं आहे?
त्यानंतर येणारा जो पर्यटक आहे की त्याचं तिथं त्या ठिकाणी एका प्रकारे वेळ त्याला परत त्या ठिकाणी येण्याची वेळ लागली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात जे काही ते लोक त्या ठिकाणी खर्च करतील आणि त्या करातून आपल्या मतदारसंघाचा किंवा शासनाला त्याचा फायदा होईल, भविष्यात जास्तीत जास्त लोक येतील ती. आणि त्यानंतर एक दुःखाची बाब अशी आहे की लोणार तालुक्यातलं हे जे सरोवर आहे हे जगातलं तिसऱ्या क्रमांक, आत्तापर्यंत त्या ठिकाणी रेल्वे पोहोचली नाही, त्या ठिकाणी विमानतळाची त्या ठिकाणी व्यवस्था व्हायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे रेल्वे असेल, विमानतळ असेल, हे तुमच्या व्हिजनमध्ये आहे.
हां, विमानतळ विजनमध्ये आहे.
अच्छा,
हां, त्यानंतर मतदारसंघातले बरेचसे असे गाव आहेत की त्या ठिकाणी आज सुद्धा जाण्यासाठी रोड नाही.
तर तुमचं व्हिजन नेमका काय आहे, काय उपलब्ध करून देणार तुम्ही?
किंवा प्रत्येक गावापर्यंत रोड,
काय आहे काय नाही पेक्षा तुमच्या व्हिजनमधला मतदारसंघ कसा असेल?
प्रत्येक गावापर्यंत रोड त्या ठिकाणी झाला पाहिजे.
हा
त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, अनेक ठिकाणी त्या शाळा मोडकळी शाळा आहेत, त्याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी त्या शाळा त्या ठिकाणी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. प्रत्येक मुलाला त्या ठिकाणी बसता आलं पाहिजे आणि त्या मुलाचं त्या ठिकाणी कुठंतरी भविष्य घडलं पाहिजे, हे आपलं एक विजन आहे.
अच्छा, आता मेहकर सुद्धा आपल्या मतदारसंघाचा भाग आहे, लोणार आणि मेहकर, तर मेहकरच्या दृष्टीने काय तुमचं व्हिजन आहे?
हां, मेहकरच्या दृष्टीने या ठिकाणी एक मोठे उद्योगधंदे या ठिकाणी आले पाहिजेत.
जे हजारो सुशिक्षित बेरोजगार आपल्या मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणी आपण बघितलं की डोणगाव रोडला फक्त आपलं एम I D सीचे बोर्ड लागलेले पटन, परंतु त्या ठिकाणी कुठलीच त्या ठिकाणी फॅक्टरी किंवा उद्योग उभा राहिला नाही.
कोणते उद्योग तुमच्या व्हिजनमध्ये आहेत?
की आपल्या मतदारसंघामध्ये पिकणारं जास्तीत जास्त पीक सोयाबीन आहे. सोयाबीनवर प्रक्रिया करणारे त्या ठिकाणी उद्योग उभे राहिले पाहिजे. त्या ठिकाणी मूग असेल, उडीद असेल, या प्रक्रिया करणारे उद्योग त्या ठिकाणी म्हणजे सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला त्या ठिकाणी काम लागलं पाहिजे. हा एक आपलं विजन आहे. त्यावर
अच्छा, हे सारं व्हिजन व्यक्त करत असताना एक स्थानिक उमेदवार म्हणून तुम्हाला या निवडणुकीमध्ये कसा फायदा होईल असं वाटतं?
स्थानिक उमेदवार म्हणून मी गेल्या दोन हजार सहा पासून आज जवळपास अठरा वर्ष होऊन राहिले. मी अनेक आंदोलनं या ठिकाणी केले आणि ते आंदोलन एका मुद्द्यावरच नाही, अनेक वेगवेगळ्या शेतकरी असतील, शेतमजूर असतील, त्या ठिकाणी महिला असतील, अपंग असतील, विधवा असतील, अन्यायग्रस्त असतील, त्यानंतर कुठे त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली असतील तर अतिवृष्ट काही भागामध्ये त्या ठिकाणी स्वतः पाहणी करून त्या लोकांना कशी मदत मिळेल यासाठी रस्त्यावर उतरून रस्ता रोको सुद्धा मी त्या ठिकाणी केलेला आहे.
भागामध्ये? अच्छा, आंदोलनही सुद्धा केलेले आहे तुम्ही.
आंदोलन, शेकडो आंदोलने केले मी.
अच्छा, तर त्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला काही उपाधी जनतेकडनं प्राप्त झालेली आहेत, नेमकं काय कुठले उपाधी?
शंभर टक्के मी म्हणजे जवळपास हजारो आंदोलनं आतापर्यंत केले. त्या माध्यमातून लोक एक आंदोलन सम्राट म्हणून माझ्याकडे बघतात आणि त्याच माध्यमातून लोकांच्या मनामध्ये माझ्याबद्दल एक आगळं वेगळं स्थान आहे.
अच्छा.
आणि त्याच भरोसावर मी आज ज्या वार्डातून, सुलतानपूर ही लोणार तालुक्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे, वार्ड नंबर एक मधून मी त्या ठिकाणी सदस्य म्हणून निवडून आलो. त्या वार्डामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के हा मुस्लिम समाज राहतो. माझ्या समाजात जास्तीत जास्त एक पंधरा ते वीस मतदान असतं.
अच्छा.
तर त्या वार्डातून मी निवडून आलो की इतर समाज सुद्धा आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार आहे, कारण की कामाच्या पावतीमुळे.
अच्छा, समाज सुधारणेच्या दृष्टीने सुद्धा तुमचं विजन काय आहे नेमकं?
समाज सुधाराच्या दृष्टीने विषय असा आहे की आज आपण बघतो की जे कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून होतं, त्यासाठी कुठेतरी जनजागृती शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. जे काही सुशिक्षित बेरोजगार ज्यांच्या हाताला काम नाही ते ते असे रिकामे धंदे करतात, त्या लोकांचे कुठंतरी मेंदू त्या ठिकाणी
अच्छा, म्हणजे सोशल मीडियाला योग्य दिशा देण्यासाठी मेंदूची परिपक्वता, सुसंस्कारित मेंदू करण्याच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणार आहात.
बिलकुल बिलकुल बिलकुल
तर मला सांगा की इलेक्शन आलं, निवडणूक म्हटल्यानंतर एक बांधणी असते, कार्यकर्त्याची असेल, मोर्चा बांधणी असेल, त्या दृष्टीने तुमचं कशा प्रकारचं नियोजन असतं जनरली?
बिलकुल. मी जवळपास लोणार तालुका कार्यकारिणी असेल, मेहकर तालुका कार्यकारिणी असेल, जिल्ह्याची जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे प्रभारी पुंडकर साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत काम करीत आहोत आणि यांना सर्व विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मार्गक्रम करतो. सर्व टीम आपल्यासोबत आहे त्या ठिकाणी.
अच्छा, ही संपूर्ण टीम सोबत घेऊन तुम्ही कार्य करणार आहात.
बिलकुल
आता हे सर्व कार्य करत असताना महत्वाचा मुद्दा असतो की सर्व लोकांना मॅनेज कसं करायचं आहे, सर्व लोकांच्या भेटीगाठी कशा करायच्या, तर तुमचे दौरे कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करता, तुमचा टाइम टेबल कसा असता, तुमचं व्यस्त वेळापत्रक आहे मला माहिती आहे.
बिलकुल
अशा व्यस्त वेळापत्रकामध्ये तुम्ही मुलाखतीला आलेत, ही खरोखर एक अभिनंदनीय गोष्ट आहे.
बिलकुल.
कारण अनेक उमेदवारापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलाखतीसाठी काही लोकांनी नकार दिला, काही कॅमेरासमोर यायला तयार नाही, त्यांचं व्हिजन मांडायला तयार नाही.
बरोबर.
अशाही अवस्थेमध्ये तुम्ही संपूर्ण व्हिजन मांडण्यासाठी वेळ दिला, खरोखर तुमचं अभिनंदन आहे. मला हे सांग, हे सर्व कशा प्रकारे तुमचं नियोजन असतं, दौरा कसा असतो, जनसंपर्क कशा पद्धतीने करताय आणि मीडियाचा आधार कसा घेताय, हा एक महत्वाचा आहे.
दौरा मीडियाचा आधार म्हणजे कार्यकर्ते आहेत आपलं, म्हणजे मी काय फार मोठ्या म्हणजे काय म्हणतायत त्याला, म्हणजे आपली जी लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. मी एक सामान्य कुटुंबातून या ठिकाणी समोर एक कार्यकर्ता म्हणून समोर आलेलो आहे आणि जे माझे कार्यकर्ते सर्व जीवाभावाचे त्या ठिकाणी स्वतःची चटणी भाकर घेऊन माझ्यासोबत फिरतात आणि त्याच कार्यकर्त्याच्या भरोश्यावर सोशल मीडिया असेल, जाहिरात प्रचार असेल, ते सर्व कार्यकर्ते नियोजन करतात आणि त्यानंतर आपल्याला सकाळी कोणत्या गावाला जायचं, दुपारी कुठं भेट द्यायची, संध्याकाळी कुठं थांबायचं, कुठल्या कार्यक्रमाचं कुठं नियोजन आहे, असं आमचं नियोजनबद्ध काम असतं सर.
मित्रांनो, या ठिकाणी आदरणीय नागवंशी संघपाल पनाड भाऊनी त्यांचा अमूल्य वेळ दिला आणि जे व्हिजन आहे ते व्हिजन अगदी प्रामाणिकपणे सांगितलं. एक निष्पाप आणि एक त्याला काय म्हणू एक सुंदर असं व्यक्तिमत्व त्यांच्या बोलण्याबद्दल त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त केलं. एक स्थानिक उमेदवार ही सुद्धा संकल्पना त्यांनी मांडली आणि स्वतःच्या चटणी भाकरीच्या भरोश्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचाही उल्लेख केला आणि आपल्या कामाच्या माध्यमातून आपल्या संघटनेमध्ये असलेला जो विश्वास आहे तो विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आदरणीय भाऊनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार भाऊ.